नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती दररोज सराव सिरीजचा दिवस 36. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 701, धर्मपासून धार्मिक तर धीटपासून टिंबटिंब. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, आतापर्यंत 700 प्रश्न झालेले आहेत. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर फक्त 1000 प्रश्न होईपर्यंत थांबायचं आहे. 1000 प्रश्न पूर्ण झाले की तुम्हाला याची PDF स्पष्टीकरणासह दिली जाणार आहे. त्यामुळे त्यासाठी काय करता येईल, व्हिडिओ पूर्ण पाहायचे, व्हिडिओना लाईक करायचं आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. पुढची अपडेट त्यावरच दिली जाईल. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 701 काय आहे, धर्मपासून धार्मिक तर धीटपासून टिंबटिंब. धर्मपासून धार्मिक बनलं, त्या प्रकारे धीटपासून काय बनतं, धिटाई बनतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 702, सोक्ष मोक्ष लावणे याचा विरुद्ध अर्थ पुढीलपैकी कोणता? मित्रांनो, सोक्ष मोक्ष लावणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचा शेवट करणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे, एखादी गोष्ट घोळत ठेवणे, सुरू ठेवणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, सोक्ष मोक्ष लावण्याच्या विरुद्धार्थी घोळत ठेवणे. आणि समानार्थी विचारलं असतं तर एकदाचे संपवून टाकणे, नष्ट करणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 703, 18 गुणांचा खंडोबा या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? मित्रांनो, लबाड व्यक्तीला काय म्हटलं जातं, 18 गुणांचा खंडोबा असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, लबाड माणूस म्हणजेच 18 गुणांचा खंडोबा. प्रश्न क्रमांक 704, विडा उचलणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ पुढील पर्यायातून शोधून काढा. मित्रांनो, विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे, एखाद्या गोष्टीसाठी शपथ घेणे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, प्रतिज्ञा करणे किंवा शपथ घेणे. प्रश्न क्रमांक 705, खालीलपैकी पर्यायी उत्तरातून विसंगत जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखायची आहे. पहा, चोराच्या उलट्या बोंबा, खोड्या करून पुन्हा स्वतःच आरडाओरडा करणे, ही जोडी बरोबर आहे. चोरावर मोर, एका चोरापासून वस्तू उपटून नेणारे सवाई करणे, हे पण बरोबर आहे. एका चोरापासून वस्तू नेणारा दुसरा चोर. ठीक आहे. चौथं पहा, चोराच्या मनात चांदणे म्हणजे वाईट कृत्य उघडकीस येईल म्हणून भीती. आणि पुढे तिसरं पहा, चोर सोडून संन्याशाला मुळी, खऱ्या अपराधाला शिक्षा. मित्रांनो, याचा अर्थ काय असतो, चोर सोडून संन्याशाला मुळी किंवा चोर सोडून संन्यासाला फाशी, याचा अर्थ काय असतो, तर खरा अपराधी सोडून निरपराध्याला शिक्षा करणं. आणि मित्रांनो, या ठिकाणी काय दिलंय, खऱ्या अपराध्याला शिक्षा करणं हे चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, पर्याय 3 ही जोडी विसंगत आहे.
प्रश्न क्रमांक 706, उत्क्रांती हा शब्द टिंबटिंब या शब्दसमूहासाठी वापरला जातो. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, उत्क्रांती म्हणजे काय? तर हळूहळू सावकाश होणारा बदल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. आणि मित्रांनो, एकाकी होणारा किंवा अचानक होणारा बदल म्हणजे काय असतो? क्रांती. आणि हळूहळू होणारा कोणता? उत्क्रांती. प्रश्न क्रमांक 707, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? मित्रांनो, या ठिकाणी पहा, मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत या भाषा आहेत त्या देवनागरी लिपीमध्ये लिहिल्या जातात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या ठिकाणी कानडी, तेलुगू आणि कानडी या भाषांना वेगळ्या लिपी आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 708, विग्रह ओळखा. पित्राज्ञा. या ठिकाणी पहा काय होतंय, पितृ अधिक आज्ञा पित्राज्ञा, उ अधिक आ, उ अधिक आ, आ झाला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3, पितृ अधिक आज्ञा पित्राज्ञा. प्रश्न क्रमांक 709, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. या ठिकाणी पहा, पण हा शब्द काय असतो? तर पण हा शब्द उभयान्वयी अव्यय असतो. हे आपण पाहिलेलं आहे. पण हे काय असतं? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. आणि मित्रांनो, उभयान्वयी अव्यय काय करतं? तर दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडण्याचं काम करणारा अविकारी शब्द म्हणजे काय असतो? तर उभयान्वयी अव्यय असतो. आणि या ठिकाणी पहा, तू आणि मी या दोन्हींना जोडणारा पण हा शब्द काय असणार आहे? मग दोन शब्दांना जोडणारा किंवा दोन वाक्यांना जोडणारा शब्द काय असतो? उभयान्वयी अव्यय. म्हणून या ठिकाणी पण हे उभयान्वयी अव्यय म्हणून आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 710, छे छे या केवल प्रयोगी अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी वापरल्या जातात. ठीक आहे. आणि मित्रांनो, छे छे याचा वापर कधी करतो आपण? जेव्हा एखाद्या गोष्टीला विरोध दाखवायचा असतो तेव्हा. म्हणजे या ठिकाणी हे काय आहे? विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय म्हणून पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तिरस्कारदर्शक कोणते? शी वगैरे. प्रश्न क्रमांक 711, टिंबटिंब देशाने संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून युद्ध मंत्रालय असे केले आहे. मित्रांनो, नुकतंच अमेरिका या देशानं आपल्या संरक्षण मंत्रालयाचं नाव बदलून मिनिस्ट्री ऑफ वॉर म्हणजेच युद्ध मंत्रालय असं केलेलं आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय 1 अमेरिका. नाव काय? मिनिस्ट्री ऑफ वॉर किंवा युद्ध मंत्रालय.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 712, भारतातील सर्वाधिक पाऊस पडलेले ठिकाण पाथरपुंज महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. मित्रांनो, पाथरपुंज आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे, ज्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 713, महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी राज्यात टिंबटिंब ठिकाणी शेतकरी भवन उभारण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच बाहेरून येणाऱ्या शेतकऱ्यांच्या सोयीचा विचार करून महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्रातील 79 ठिकाणी शेतकरी भवन उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, 79. कारण काय, तर या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्या तसेच बाहेरून आलेल्या शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरावं म्हणून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 714, न्याय हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मित्रांनो, न्याय हे आत्मचरित्र आहे सुशीला कार्की यांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 असणार आहे. आता यावर प्रश्न का आला असेल? तर मित्रांनो, कारण सुशीला कार्की या कोण आहेत कोणाला माहित आहे का? तर या नेपाळच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश आहेत. आणि मित्रांनो, त्यामुळेच यावर प्रश्न येणार आहे की न्याय हे आत्मचरित्र कोणाचं? सुशीला कार्की. किंवा नेपाळच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश कोण? सुशीला कार्की, न्यायमूर्ती सुशीला कार्की. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 715, भारताचे 15वे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना निवडणुकीत एकूण किती मते मिळाली? मित्रांनो, या ठिकाणी पहा, CP Radhakrishnan हे पहिले महाराष्ट्राचे कोण होते? महाराष्ट्राचे राज्यपाल होते. आता कोण आहेत? भारताचे उपराष्ट्रपती. आणि मित्रांनो, ही निवडणूक लढण्यासाठी त्यांनी 452 मतं प्राप्त केली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये 452 इतकी मतं मिळालेली होती. प्रश्न क्रमांक 716, गृहमंत्री अमित शहा यांनी सप्टेंबर 2025 मध्ये अहमदाबाद येथे उद्घाटन केलेल्या भारतातील सर्वात मोठ्या क्रीडा संकुलाचे नाव काय आहे? मित्रांनो, सप्टेंबर 2025 मध्ये म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबाद या ठिकाणी वीर सावरकर क्रीडा संकुल याची पायाभरणी केली किंवा याचं उद्घाटन केलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 717, स्वच्छता ही सेवा अभियान कधी राबवण्यात आले? या ठिकाणी पहा मित्रांनो, स्वच्छता ही सेवा हे अभियान आहे ते महात्मा गांधींच्या जयंतीच्या आधी आठवडाभर राबवण्यात येतं. आणि कधीपासून कधीपर्यंत? तर 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आलं. प्रश्न क्रमांक 718, नमो युवा रण मोहीम ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, नमो युवा रण मोहीम 2025चे ब्रँड अँबॅसेडर म्हणून भारतीय अभिनेता मिलिंद सोमन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पर्यायामध्ये त्यांचं नाव नाही, परंतु लक्षात ठेवायचं आहे मिलिंद सोमन. ठीक आहे, मिलिंद सोमन. आणि थीम काय आहे या कॅम्पेनची किंवा या नमो युवा रण मोहिमेची? तर नशामुक्त भारत, ड्रग फ्री इंडिया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 719, लंडनमधील महाराष्ट्र भवनासाठी राज्य शासनाकडून टिंबटिंब देण्यात आला. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, लंडनमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडून 5 कोटींचा निधी देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, 5 कोटी कोणत्या ठिकाणी? लंडनमध्ये. प्रश्न क्रमांक 720, द्रव्य हे पोर्टल कशा संदर्भात आहे? मित्रांनो, द्रव्य हे पोर्टल आहे ते आयुर्वेद आणि भारतीय औषध प्रणाली याच्याशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, आयुर्वेद. आणि मित्रांनो, हे जे पोर्टल आहे ते आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आणि मित्रांनो, आयुष मंत्रालय काय आहे? तर भारताचं वैद्यकीय मंत्रालय किंवा भारताचं आरोग्य मंत्रालय. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.